मस्त. तुम्ही बघू शकता की बनवताना खूप कमी लोक होते आणि खाणारे खूप जास्त आलेत.
नाही, मी विचारते असं काय ते पण हातातच आधी बघा सापा बस.
आवडला ह्याच्या हात टाकायचा. फाटी टाकून आलो आता.
पण शी मला नाही असं होता. बस हा पण टाका.
मध्ये गेलेलो आहे. प्रमाणे ठेवलाय.
फाटी आणून ठेवलीत आणि दुसऱ्या साईडला आम्ही चिकन मसाल्यामध्ये मिक्स करतोय.
टाकतोस काय? टाकतोस?
काही लोक काम करतायत तर काही लोक नुसते बसलीत.
गाणं जातं तो भांबरूड कुठं आहे? भांबरूड नाही आणून जाऊ. वावरत आहे पण बाहेर.
विकीने मटका आणलाय आणि सूर्य आणि लिंबू आणलेत.
मी सांगतो तू आपण 1 किलो टाकतो दही, माहिती
अरे दही नाही जास्त टाकायचं असतं.
पण नाही, हे पेंडा.
अरे भांबरूट घ्यायला हे विकीचे आहे.
मी पडलो ना.
ही आमची मिडनाईट पार्टी आहे.
हे हा पडू लागतोय.
कुणाला भरी लाव? काय गरज आहे? मटक्याने काय लाव? मटका लावायचाच ना. मटका लावायचा बघू त्यात माझ्या पुढचा पुढे बघू.
बरणी नाही होणार आहे.
जाऊ दे मग.
हे मटके.
पप्पू मटकेला एक्स्ट्रा लेअर लावतोय जेणेकरून मटका फुटणार नाही.
ते आपणच करू, त्याला नको
हा वावा बिवा कसला आणलाय?
मला जाऊ दे रे. विकी दिला.
विकी कर, काय करतोस तू? विकी हा, पेटवले. हा
कोण?
हा डबा कुठं आहे?
डबा मी रोशन आणला.
अरे गणू आणत.
अरे डबा फाडलाय पण नाही.
इथे इथे.
अरे तू पप्पू असला पप्पा असला सुरीने नाही होणार. कोणती होती नाही तो कुठेतरी.
हे पण लेअरच बनणार.
केळीच्या पानावर ते चिकन ठेवतोय आणि ते रॅप करतोय
एक काय काके घे.
जेणेकरून त्याचा फ्लेवर एक
काका लावा काय टोचून टाक. पुढे 2 मिनिटं. तोड ना, तोड.
जाडीला बारीक आणि लेंथला मोठे.
ऑलमोस्ट आम्ही सर्व केळीच्या पानात पुढे बांधलेत. आमचे रायडर फर्स्ट टाईम पत्र्याच्या डब्यामध्ये पोपटी लावणार आहेत. बघूया पोपटी कशी होईल. डब्यामध्ये पहिला भांबरुडीचा पाला आम्ही टाकणार.
डब्याच्या तळापर्यंत तो ठेवला जातो.
थोडा जाडच टाकता. बस टाकू मध्ये.
मध्ये टाक.
मला वाटतं मटक्यामध्ये बनवलेला फ्लेवर वेगळा आहे असा.
येईलच.
डब्यामध्ये बनवतो तो वेगळा आहे.
माहिती आहे, मटक्यामध्ये लावू थोडासा. बघू आता ह्याच्यात टाका मोठा तर मग.
शेंगा टाकतोय सर्व रे.
आणि हे वाळाच्या शेंगा आहेत त्या आम्ही टाकणार आहोत. भांबूडचा पात्यानंतरवरती हे वाळाच्या शेंगा टाकतोय.
टाक, एवढा टाकू.
इथे आण. टाक टाक, ओवा टाक भरपूर.
त्यानंतर ओवा टाकला,
कोपऱ्याला मार.
मीठ टाकतोय.
कमी कर, कमी कर. हा, मोठमोठंच मार, टाक.
बस आहे ना?
थोडा टाक. उगा कमी कर, कमी कर, कमी कर. हा, बस बस, टाक बस. हे अंडी आण जाऊया.
अंडी त्यावर टाकली.
हा, टाक.
एक लेअर टाकतो ना आपण.
धुतली का अंडी?
एक लेटर. हा, धुतली.
घेतली.
भांड्यात तू आलीस, मी बोललो चाय नाही आलं.
फोटो नाही येत आहे.
नाही तर का?
नीट धर.
हा,
दिसते बोलली.
तू बोल ना फोन. मध्ये मध्ये अशीच हे हा.
चिकन नंतर आता अंडी टाकतोय. त्यांच्यामध्ये वाळाच्या शेंगा,
मध्येच ठेवतो अंडी.
हा
चिकन आणि अंडी अशा प्रकारे हा पोपटी
खा आणि जा, तू बनले
हा, तेच बोलतो. फोन कर.
बनणार आहे.
थांब, मी तिकडे येशील ना? हा, ताईला सांग आणि तिला पण. ते साईडच्या तर शेंगा करत नाही का?
नाही काय होत.
मोठा लवकर.
मध्येच टाक जास्त. बस.
थांब थांब, ओवा आणि हे घे.
अरे वा.
हा, बस.
अशा प्रकारे पत्र्याचा डबा पूर्ण फुल पॅक केला आहे.
घुसव पूर्ण.
बस.
फर्स्ट लेअर अशी लाव, सेकंड लेअरला थांब. सेकंड लेअरला पाठी लावत राहायला लागते. मेन दोनच होता.
पाहायला गेलं तर मोस्टली जी पोपटी बनते ती मटक्याने बनते, पण खाणारे दात खूप आहेत आणि मटका छोटा आहे, त्यामुळे आम्ही पत्र्याचा वापर करून पोपटी लावतो आहे.
आपण पेंडा कमी.
It's feel like a mini Holi.
बस ना.
हा, बस.
लेअर दाखव. पेंडा की
कडकीच्या बेटी आता कोंबा जन्मला, वाकडा तिकडा गगनाशी गेला.
लावू मला धक लागायचं.
सोन्याच्या
अशा प्रकारे आमची पोपटीची आग लागली आहे आणि सर्व माकडं बाहेर आली आहेत.
हिला लांब कर, धक लागेल.
थंडीमध्ये ही पोपटी ऊब देणारी पोपटी आहे आणि त्यातून मिळणारा आनंद खूप वेगळाच आहे.
धक लागू दे, उतरल.
फक्त हे आहे.
हे फाटी टाका आहे,
लिंबू आहे.
अरे नको काढू रे तू.
एक पाळा टाका.
टाइम बघ.
बघत राहिला. पत्र्याच्या ह्याच्यात लवकर शिजला. मस्त पाणी सुटलं.
पाणी सुटला ना? वर हे उभं, वर हे कर, वर.
पोपटी झाल्याने सांभाळू आम्ही.
खाली गेली ना. पाला पाला पाला. बाहेर बाहेर वाटी मध्ये.
नको नको, वाटीवर नको.
बघूया.
इथंच खाऊया ना.
नाही ना, वाटी मध्ये तिकडे बाहेर.
हा, शिजला शिजला.
लय भारी भारी काम झालं.
ऐकू नको काढू. नाही, भाम पाला.
आण चल, आण.
गेला आत.
थांब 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 थांब, कोयती. काय चिकन झालंय हे, परफेक्ट आयटम आहे.
मस्त.
बरोबर झालं. थांब, बरोबर, म्हणजे आता फट्ट झालं.
झाली. Oh my God.
तुम्ही बघू शकता की बनवताना खूप कमी लोक होते आणि खाणारे खूप जास्त आलेत.
बुडून दे ना शेजवान बघू.
रितेश, बस ना.
ठेवी नाही.
तुमच्याकडे बनवलं.
देवी कोपली होती.
बस बस, हर्षा कुठे?
भावाला फोन ना.
ही काय ओळखत नाही.
करपलेला पण बघू.
पेपर होते काय केळीच्या पानावर, केळीच्या पानावर.
केळीच्या पानावर.